रे काय गरम होतंय. मानसी, अगं बहिरी झालीस का मानसी?
हा, आले.
तुला कळत नाही का? पाणी घेऊन ये.
हा, घ्या सासू.
अगं मी बाहेर ना आले ना, गरम झाले मला, आणि असलं पाणी घेऊन आलीस का? जा थंड पाणी घेऊन ये.
आत्ताच आणते.
नालायक कुठली, आता पाणी सुद्धा देता येत नाही हिला. काय अवदसा सुचली काय माहित मला, ही असली सून करून आणली. ये लवकर.
थंड आणलंय.
आधी काय हात मोडले ते का तुझे चांगलं पाणी आणायला? हा, अगं एक काम तर धड कर ना. घरातली कामं जमत नाही तुला, बाहेरची कामं जमत नाही तुला. हा, अगं एखादं मूलबाळ तर दे की, नातवाचं तोंड दाखव ना. हा, ते वांजुटापणा आहेच का तुझ्या मागं? अगं गावात गेलं ना चार चौघ्या बायकांना मला बघून कुचबुच करतात. कुठल्या शुभ कार्याला बोलवतात का? बोलवतात का?
नाही.
हा, मग कधी देणार आहे नातवाचं तोंड? कधी दाखवणार आहेस मला?
सासूबाई, ते काय माझ्या हातात आहे का हो?
मग कुणाच्या हातात आहे? हा,
अहो, आम्ही प्रयत्न करतोय पण नाही होत ते.
ते मला सांगायचं नाही. हा, ते मला अजिबात सांगायचं नाही. मला आहे ना या 5-6 महिन्यामध्ये ना मला खुशखबर कळली पाहिजे, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही बघ. येऊ दे त्याला बी, सांगते मी बरोबर. जर या 5-6 महिन्यात तुम्हाला दिली नाही खुशखबर तर मी त्याचं दुसरं लग्न करणार आहे.
नाही सासूबाई, असं नको करू.
मला माहित नाही, मी आता वाट बघितली किती वर्ष झाली का लोकांचा ना, 6 महिने 6 महिने झाले की लगेच लोकांना खुशखबरी येतात. वर्षाच्या आत पाळणा हलतोय आणि तुला बघ 2-3 वर्ष झाले लग्नाला, अजून काहीच नाहीये. किती वाट बघायची का मी? मला काय हाऊस बिऊस आहे का नाही? चार चौघात मिरवायचंय मला बी नातू घेऊन. माझ्या मैत्रिणी माझ्या समोर येतात नातू घेऊन. हा, असं लाजल्यासारखं होतं मला. हा, जाऊ का नको असं वाटतं चार चौघात पाहुण्या रावळ्यामध्ये.
पण माझ्या हातात काहीच नाही हो, काय करू शकते मी? तुम्हीच सांगा बरं.
तू काय करू शकते म्हणजे? तूच करायचं, तूच द्यायचंय मला नातू. नाही दिला तर मी दुसरं लग्न करणार आहे माझ्या पोराचं.
नाही नाही, मी प्रयत्न कर.
नाही नाही नाही, माझ्यासमोर ना तोंड नाही उघडायचं, कळलं का? तोंड उघडायचं नाही. मी जे काय म्हणते ना तेच ऐकायचं, पुढचं बोलायचं ना, जास्त शहाणपणा करायचा नाही. चल हो, येऊ दे त्याला, सांगतेच बरोबर.
मानसी.
काय हो?
पाणी आण रे मला प्यायला.
हा.
आण.
घ्या.
झालं काम?
झालंय बरं का काम, पण आणि थोडं द्यावं लागतं ना. तो म्हणतोय तेवढं राहिलेलं देऊन टाका. मग आता दिलं नाही मग आता तेवढं बी देऊन टाकावं लागतं ना, असा विषय आहे.
हम्म, हम्म.
काय झालंय, मला बी काही पैसे भेटलत नाही एक जागा, आता दुसरी कोण घेऊन तर द्यावं लागतं ना मग. पण काय म्हणलं आता जाऊ द्या म्हणलं, ते हाय भेटले तेवढं देऊन टाकलं त्याला.
हम्म.
मेन गोष्ट अशी झाला विषय, म्हणलं नको राग यायला कोणाला बी.
तेच तर. मग काय तर, त्याच्यात ते किती कटकट येतं तुम्हाला तर माहिती आहे, घरापर्यंत यायला हे करणार करणार नाही ते.
अरे मला तर एवढं टेन्शन आलं, तर एवढं पैसे मिटवावं कसं ह्या गोष्टीचं मला टेन्शन होतं लय म्हणजे लय.
मी तुम्हाला म्हटलं होतं ना, माझे दागिने घ्या, मोडून टाका, तुम्ही तर काय माझं ऐकतच नाही.
अरे दागिना आज मी बोललो समजा, उद्या तर ते हिचं लग्न यायचं तुझ्या सोनीचं बहिणीचं, तिच्या लग्नाला काय करायचं मग परत करायचं एवढं सोपी गोष्ट आहे का सोन्याची?
हम्म. बरोबर आहे, परत सोन्याचा भाव खालीवर होत राहतो.
अरे लय वाढतात आता, लाखाच्या वर गेलं ते, मग नागोराव म्हणलं मग, हम्म.
तेच तर. अहो ते आई, कसं सांगू तुम्हाला मी, आई नाही का, त्यांनी परत मुलाबाळांचा विषय काढला.
मग अरे आई काय चुकीचं बोलती र?
हां,
हो, मी काय माझ्या आईच्या शब्दाच्या बाहेर नाही कडे, एवढं तुला मी सांगतो.
असं काय बोलताय तुम्ही? तुम्ही तर नेहमी मला.
अरे मला एक सांग, मला एक सांग, एक मिनिट, एक मिनिट, मला सांग, इथं माझी जी मनात आहे ती आई काय चुकीचं बोलते का मला सांग बरं तू. मला सुद्धा ह्याच्या शब्दाच्या, मी आईच्या शब्दाच्या बाहेर कधी जाऊ शकत नाही.
बरोबर आहे ना मी काय म्हणते ते बरोबर आहे ना?
मला माहित आहे.
बघ तो पण तेच म्हणते, मला नातवाचं तोंड बघायचे म्हणजे बघायचे. सोमा तू काय बी कर, मला ते सांगायचं नाही. मी 5-6 महिने वाट बघणार आहे, मी तिला सांगून ठेवलेली.
मग
अहो
5 महिने आवाज करायचा नाही हं तू, आवाज नाही करायचा, मी त्याच्याशी बोलते. 5-6 महिन्याच्या आत जर मला हिने आनंदाची बातमी दिली नाही तर मला काय निर्णय घ्यायचा ना तो मी घेणार आहे, आणि त्या निर्णयाला तू नाही म्हणायचं नाही.
अगं,
मी जी पण मुलगी तुझ्यासाठी पसंत करन तू तिला लग्नाला तयार व्हायचे.
हिला तीच सांगतोय अगं आई मी, मला बी म्हणलं मला आता बाद झालं, किती दिवस झालं, मग ती पण ऐकायला तयार नाही ना त्या गोष्टीला.
काय माहित वांजुटी का काय मिली.
अहो आई, वांजुटी नाहीये मी.
हा अरे मग दवाखाने करा जरा, वक्त वैकल्य करा, उपास तापास कर.
अहो तेच सांगते मी तुम्हाला, दवाखाना केलाय आम्ही, विचारलं डॉक्टरांना, दोष आमच्या दोघांमध्ये पण नाहीये.
तिला सारखं या गोष्टीबद्दल म्हणतोय. मग कोणात या?
मूल होत नाही त्याला आपण काय करायचं बरं?
हो, मला मी तुझा कोणता शब्द ऐकून घ्यायला तयार नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, मला ती दुसरी गोष्ट सांगूच नको तू आता.
मग मी काय म्हणते, आपण दत्तक घेऊ ना मुलगा एक.
दत्तक का?
हा.
दुसऱ्यांची पोरं सांभाळायला मी रिकामी नाही, मला माझ्याच रक्तातला नातू पाहिजे. मी दुसऱ्यांची पोरं नको मला.
हिला काय येड लागलं काय जरा?
आणि हे बघ, या 15 दिवसात आहे ना तुम्ही काय ते निर्णय घ्या, दवाखान्यात जाऊन तपासा अजून एकदा.
अहो आई,
मला काय माहित नाही, मग मी काय मला निर्णय घ्यायचा ना मी घेणार आहे. आणि मग परत मला म्हणू नको असं तसं, कळलं का?
हो काही असो, मला त्याची घेण नाही. तू रडू नको आणि पडू नको, तसलं मला नाटकच करून माझ्यापाशी जाऊ नको. हो तुला मी एवढं बी सांगतो, माझा ह्याच्या पलीकडे माझा शब्द ही बदलणार आणि आईच्या शब्दाच्या पुढे मी अजिबात जाऊ बी शकत नाही. तुला काय करायचंय ते तुझा तू निर्णय घ्यायचा आता.
अहो पण हे सगळं काही माझ्या हातात आहे का?
अरे काही असू दे तुझं ते, मला आज संध्याकाळपर्यंत तुझा निर्णय पाहिजे. हा
अहो ऐका की. देवा, काय माझ्या नशिबी लिहिलंय रे हे सगळं. माझ्या हातात काय आहे बरं? काहीच नाहीये. कसं सासूबाईंना समजवू मी? अरे पूजाचा फोन. हॅलो.
हॅलो.
हॅलो, बोल ना ग.
अगं फोन केलं होतं तुम्हाला?
हा ग, मगाशी फोन केला होता पण लागलाच नाही तुझा.
बोल ना, काय म्हणतेय?
अगं काय सांगू तुला मी, माझी सासू नाही का, ती मला सारखं छळती अगं.
हा.
ती मला नुसतं म्हणते मला मूल पाहिजे मूल पाहिजे. तूच सांग बरं, कुठून देऊ बरं मी मूल?
अगं मग तू सांगायचं ना, प्रयत्न केले आम्ही, करतोय प्रयत्न चालू आहेत.
अगं किती वेळा सांगू मी त्यांना, प्रयत्न चालू येतं पण ऐकन तर खरं. आणि मग मी म्हटलं जर मग नसं नसं एवढं होत तर मग आपण अनाथ मुलगा कोणता तरी दत्तक घेऊ नाही का?
हा बरोबर आहे.
तर मग ते म्हणतात मी दुसऱ्याचं लेकरू कशाला सांभाळू.
अरे देवा, मग आता?
मग आता काय करू, तूच सांग ना गो मला.
बरं ऐक.
हां.
आता तुझ्या सासूला आहे ना थोडी अद्दल घडवायला लागणार आहे आपल्याला.
ती कशी बरं?
यासाठी मी बोल.
ती कशी घडवायची? काय झालं? सासूबाई.
चल ना, ओके घर आहे आपलं.
हा छान आहे हो घर.
तुला तर माहितीच आहे की तू आल
अहो हे ही कोण आहे?
इकडे नाही तू बरं.
अहो हे काय केलं तुम्ही?
शांत बस तू.
आई तुम्ही का शांत बसायला लावता मला?
आई तू
आवाज बंद कर. हे बघ, लक्ष्मी आली दारात, असं रडकं तोंड करू नको, कळलं का?
अहो पण
आई आई तू ओवळ.
अहो
हे बघ, जे ना
हा
पाया पडा ना.
तू दिलं नाहीस ना ते मला ही देणार आहे.
आई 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 पाया पडून द्या मला जरा तू. हा हा
पडा.
लवकर मला बाई नातवाचं तोंड दाखव.
चल आपण घरात देवाच्या पाया पडू.
अहो पण अहो अहो असं का केलं तुम्ही? सांगा ना.
तू सर बा तू आल चल चल देवाच्या पाया पडून.
अहो
इकडे देवाचं घर आपलं.
अहो
गरम झालं बाई. पायल, लय गरम व्हायला लागलं, पाणी घेऊन ये बरं.
पाणी मी कशाला आणू?
हं.
तुमचं डोकं दुखतंय ना, जा तुम्ही घ्या. सरका, माझं डोकं दुखतंय. सरका, उठा इथून, घ्या तुमचं तुम्ही.
पाणी आणून दिलं असतं ना.
अहो माझंच डोकं दुखतंय म्हटलं पडावं जरा, जा घ्या तुमचं तुम्ही. तुम्हाला काय हात नाहीत का?
बरोबर पड.
यार काय करते
तुम्ही कुठं चालले तिकडे? इकडे या.
का?
माझे पाय दुखताय तिथं, पाय दाबा ना थोडे.
आईला बरं मला तो येतो ना गावातून लगेच
दाबा ना थोडे पाय, खूप दुखतायत, दाबा.
आईला मला तो टायमिंगलाच कामाला लावला, काय कळतं का नाही?
अहो तुम्हाला काही काळजी आहे का नाही माझी? थोडे पाय दुखतायत माझे.
अरे एक वेळेस तो माझं पाय चोपायचं, मलाच बायकोचं पाय चोपावं लागते का आता?
काय नाही होत,
म्हणजे याला म्हातारी बितारीने बघितलं नाही काय म्हणावं तिने.
काय नाही म्हणणार.
म्हातारी कुठे या?
तिकडे आत किचन मध्ये.
अवघड होतंय गड्या.
अहो पाणी घ्या, थकून आला असताना इकडं आणा, मला तहान लागली. अगं ते थकून आले, त्यांना दे पाणी.
लका पाणी तरी पिऊ दे मला का.
अहो पहिले पाय दाबा ना तुम्ही माझे, देते ना मी पाणी. आणि तुझं काय आता झालंय ना, दिलंय ना पाणी, जात निघात. काय हो तुम्ही काय आता तिकडं बघता? गेली ना ती, झालं ना, एवढी वर्ष तिलाच वेळ दिलाय ना, आता जरा माझ्याकडे द्या की लक्ष. जरा जोरात दाबा ना,
जोरात दाबतोय की.
जोरात दाबा, पाय खूप दुखतायत.
हा
बाबडे,
काय राई
कधी आलास?
आताच आलो, एक 5-10 मिनिटं झाला असेल.
माझ्या गोळ्या सांगितल्या त्या आणल्यास का?
आयला आयला ध्यानातच नाही आला काय. दुपारून गेलो आणतो मी, घेऊन येतो.
कपडे धुवायचे राहिले ते.
कपडे धुवायचे राहिलेत ना? मग अहो इथं काय बसता? आम्हाला थोडी तर प्रायव्हसी द्या. आल्या लगेच टेकल्या.
मी धुवू कपडे?
मग कोण धुणार? कोण धुणार?
बरं ठीक आहे.
उघड ना पटकन, चल लवकर चल, कुणी बघायला नको, चल.
अरे तुझी बायको कुणाबरोबर तरी गाडीत बसून गेली.
घरी असं इथं.
अरे माझ्या डोळ्यांनी बघितलंय, तुझी बायको एका पोराबरोबर चार चाकीत बसून गेली या.
काय?
काय अरे काय कस अय पायल, पायल घरात आहे म्हण, मी आता रानात जाऊन आलो एवढे तर.
आयला हे अवघड झालंय गडी आता हे.
अरे इथं आता आमच्या.
अय, आता गेली माझ्या समोर इथनं पळत पळत आलोय, धापा लागल्यात मरणाच्या मला.
अय आई हाय का रे?
अरे खरं उघडच आहे, पायल घरात नाही, थांब जरा.
अर,
तुम्हाला फोन केलता काय कुठं जायची म्हणून काय?
नाही नाही, आम्ही त्या कार्यक्रमाला गेलतो ना. काय झालं नाही?
अय हाय का नाही?
अरे देवा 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 देवा, वाटोळा झाला, वाटोळा केलं या पोरीने सगळं.
कर.
अहो तुम्ही दिलेले पैसे मला ठेवायला, पैसे नाही, सोनं नाही, नाणं नाही, काय नाही, सगळं घरदार उघडा.
अहो ना ना तुम्हाला
लयच मोठा घोटाळा झाला गाड्या आता ह्यो.
वाटोळं झालं, वाटोळं रे देवा.
कोण पोरग होतं? गावातलं होतं बाहेरच होतं कुठलं?
अरे कशाचं काय, चार चाकीत बसून गेली चांगल्या वणी.
कोण होतं तुला आठवतं का असं म्हणजे ओळखीचं कोण?
ओळखीचा होता का कोण?
अरे माझ्या ओळखीच असतात, तुला नाव नसतोय सांगितलं एवढा वेळ.
आता काय करायचं?
देवा परमेश्वरा, अरे काय खून बसला रे.
करायला गेलो पण
आता तुम्हाला मी लय सांगतो ना, मला तुम्ही ऐकलं नाही माहिती का
अहो किती गरीबासारखी वागत होती ती. हा पाय दाबून देत होती, वेळेवर चहा करून देत होती, सगळी विचारपूस करत होती.
मला सुद्धा नाही आल्यावर.
बाई ही तर खाली मुंडीन पातळ धुंडी निघाली.
आणि मला तर कळलं तुम्ही पैसे देऊन लग्न केलंय.
ना का? खरं आहे का नाना? आई
4 लाख रुपये दिलेत, आता काय सांगायचे त्या माणसाला.
अरे तुझं लग्न व्हावं म्हणूनच केलं होतं अरे मी.
अरे वाटलं होतं का असं होईल?
अरे अयो,
लग्नच व्हायना म्हणलं, म्हणलं जाऊ पैसे, पण लग्न होईल, पोरगी चांगली.
पैसे काय रे आज ना उद्या कमवता येतील, पण तुझं लग्न एकदा
हा ना, हा ना,
हा अरे
झालं तर.
लग्न झालं पाहिजे.
पैसे देऊन असतो तो.
अरे जाऊ दे की तुझ्या का आनंदासाठी काय. अरे अरे काय झालंय?
दे यार सोमा,
चक्कर आली. अरे सोमा, ए उठ ना, काय झालं बघा ना.
ह्याला मिरगी बिरगी आली का काय?
नाही नाही सोमा, अहो काय झालं बघा ना.
ए सोमा, ए
सोमा, सोमा दवाखान्यात जाऊ द्या.
ह्याला उचला उचला, घराकडे घ्या, उचला उचला.
उचला सोमा,
चल त्याला घरात घ्या उद्या. डॉक्टरला फोन कर, डॉक्टरला फोन कर.
उठ ना सोमा. अरे काय झालं तुला? कशाला सांगितलंच रे त्याला पैशाचं?
मला माहिती आहे तुम्ही काय केलंय तुमच्या घरातलं अडचणी मला सांगताय.
हा ना, अरे कशाचं काय, त्याला सांगितलंच नव्हतं ना.
अयो लय खातंय बी लय वाटतं.